नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. काल राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अजितदादा पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी भरघोस असं काही देण्यात आलं नाही, परंतु राज्यातील शेतकऱ्यांना मागील काही दिवसाचा पीक विम्याचे पैसे हे मिळाले नव्हते. पीक विमा हा खूप गंभीर विषय आहे, यामध्ये खूप घोटाळे झाले असे सुद्धा विधानसभेमध्ये सांगण्यात आले. अजितदादा पवार यांनी उत्तर देताना शेतकऱ्यांसाठी मागील 3 वर्षाचा खरीप व रब्बी हंगामातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. म्हणजेच शेतकऱ्यांना 14 मार्च होळीच्या दिवशी हे पैसे खात्यात जमा होऊ शकतात मित्रांनो. जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ सूचनासुद्धा देण्यात आल्या. राज्यातील जवळपास 89 लाख शेतकरी असे आहे त्यांना आतापर्यंत पीक विमा किंवा इतर शेतीचे नुकसान झाले असेल रुपयासुद्धा मिळाला नाही. महाराष्ट्रातील जवळपास 34 जिल्ह्यात, महाराष्ट्रातील जवळपास 12 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे जमा होणार मित्रांनो. त्यामध्ये विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र असे काही विभाग आहे त्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात मित्रांनो. जर आपल्याकडे अधिकृत काही माहिती आली तर आपल्यासाठी नक्कीच घेऊन येऊ मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.